मित्रांनो, तुम्ही ड्रायव्हर किंवा प्रवासी वाहतूक व्यवसायात यायचा विचार करत असाल किंवा तुम्ही या व्यवसायात आधीपासूनच असाल तर मी ज्या पाच गोष्टी सांगतोय मित्रांनो त्या गोष्टी तुम्ही टाळण्याचा प्रयत्न करा, नाहीतर मित्रांनो ना तुम्ही बर्बाद होऊन जाताल. जीवन हे जगण्यासाठी, न दिसणारे पाहण्यासाठी, पाहता पाहता चुकण्यासाठी आणि जे चुकेल ते शिकण्यासाठी आहे. माणूस हा चुकाचा भंडार आहे, तो चुकणारच, पण त्या चुकातून त्यांनी काहीतरी शिकलं पाहिजे. आता समोर खड्डा आहे तर माणूस त्या खड्ड्यात दिसत असून सुद्धा त्या खड्ड्यात जाऊन पडतोय, म्हणजे तो किती मूर्ख आहे. जर समोर तुम्हाला खड्डा दिसतोय तर त्यातनं तुम्ही शहाणे व्हा ना आणि आधीच स्वतःला सावरा. त्याच्यामुळेच मी या ज्या गोष्टी सांगतोय तुम्हाला त्या माहीत झाल्या पाहिजे, जेणेकरून तुम्ही या गोष्टीतनं सावरलं पाहिजे. तर तुमच्याकडे रिक्षा आहे किंवा टॅक्सी आहे आणि तुम्ही या व्यवसायात यायचा विचार करताय आणि अगोदरपासून काही ड्रायव्हर बांधव आपल्या या व्यवसायात असतील तर त्यांच्यासाठी मी हे मुद्दे इथं स्पष्ट करतो की तुम्ही या चुका टाळा. आयुष्यात जर तुम्ही या चुका टाळल्यात ना मित्रांनो तर तुम्ही आहे ना बरबादीपासून वाचताल. तर सर्वात पहिले महत्त्वाची जी चूक असती की अनुभव नसताना या व्यवसायात या धंद्यात उतरायचं, ही लय मोठी चूक आहे मित्रांनो. गाड्या घ्यायच्या अगोदर काय करा मित्रांनो, चार चौघात मिसळा, त्यांना विचारा की गाडी धंदा कसा आहे बाबा, गाडीला किती डाऊन पेमेंट करायचं, किती हप्ता पडतो, परत त्याच्यानंतर सर्व्हिसिंग वगैरे असते, ते सर्व गोष्टी करून आपल्याला किती पैसे उरतील, घर आपलं चालेल का, गाडी धंद्याचं सगळं निघून आपल्याला काही खिशात पैसे पडतील का, या गोष्टी तुम्ही चार चौघात मिसळून विचारा त्यांना. जे अगोदरपासून या धंद्यामध्ये आहेत ना त्या ड्रायव्हर बांधवांना समक्ष जाऊन भेटा आणि त्यांना विचारपूस करा की बाबा या रिक्षा धंदा कसा आहे किंवा कॅब धंदा कसा आहे, ओला रॅपिडो उबर सारख्या या ॲप्लिकेशन आहे याच्यावर बुकिंग वाचतात का, मोठ्या बुकिंग मिळतात का आपल्या हाताला, किंवा हे कंपन्या आपल्याला ब्लॉकलिस्ट तर करणार नाहीत ना, आपल्यावर कुठलं दगा तर संकट तर येणार नाही ना. ह्या गोष्टी तुम्ही जर विचारपूस करून अनुभवल्या ना त्याच्यानंतर या धंद्यात उतरा मित्रांनो. अनुभव आहे ना, अनुभव एकदम दांडगा पाहिजे, त्यावेळेसच आपण काहीतरी आहे ना या धंद्यामध्ये करू शकतो. नाहीतर आहे ना आपण एवढी पाच सहा लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट करायची त्या धंद्यामध्ये आणि काहीच भेटत नाही आपल्याला त्यातून. त्याच्यानंतर मुद्दा नंबर दोन, चुकीचं लोकेशन निवडणे. ही मित्रांनो आहे ना काही ड्रायव्हर लोक खूप मोठी चूक करतात की कॅब चालवताना किंवा रिक्षा चालवताना जे तुम्हाला ऑनलाईन बुकिंग येतात ना ते तुम्ही लोकेशन उचलताना जी बुकिंग किंवा ऑफलाईन ऑनलाईन जे भाडे उचलता आणि तुम्ही जाता निर्जन स्थळी, त्या स्थळावर कुणीच नसतं, एक कुत्रं पण नसतं. पॅसेंजर लोक काही असे असतात लुटमारी करणारे जे तुम्हाला गाडी बुक करतात मार्केटमधून आणि त्या ठिकाणी नेतात आणि तिथं त्यांचे पंटर लोक उभे असतात आधीच, आणि तिथं त्यानंतर गेल्यानंतर तिथं गाडी पार तुम्हाला आहे ना खिशात एक रुपया पण ठेवत नाही, एवढं लुटतात तुम्हाला की चाकू सुऱ्याचा धाक दाखवून तुमच्या खिशातील मोबाईल, पाकिट, पेन जे काय असतील ना तुमच्या खिशातलं सगळं काढून घेतात. गाडी पण ठेवत नाही मित्रांनो, गाडी पण घेऊन जातात ते. एवढी बेकार परिस्थिती आहे मित्रांनो चुकीच्या लोकेशनवर आपण जर भाडे घेऊन गेलो तो. सध्या आहे ना क्राईम खूप वाढलेला आहे, त्याच्यामुळे आहे ना तुम्ही भाडे उचलताना ना एकदम मार्केटमध्ये तुम्हाला असं वाटेल ना ज्या ठिकाणी बाबा माणसं आहेत त्या ठिकाणचे भाडे उचला. आणि दुसरं म्हणजे तुम्ही जेव्हा भाडे त्या ठिकाणी सोडता तिथून तुम्हाला रिटर्न भाडे लागली पाहिजेत, रिटर्न बुकिंग पडली पाहिजेत. अशा ठिकाणीच तुम्ही आहे ना बुकिंग ड्रॉपची तुमची बुकिंग असली पाहिजे ना त्या ठिकाणची, जेणेकरून तुम्हाला रिटर्न भाडं भेटलं पाहिजे तिथून. मार्केट म्हणा किंवा एखादं I T park म्हणा किंवा कंपन्या वगैरे असतात त्या ठिकाणीच भाडे घेऊन सोडा तिथं, जेणेकरून तुम्हाला रिटर्न तिथून भाडे मिळतील. अशा निर्जन स्थळी भाडे सोडू नका की तुम्हाला वीस पंचवीस किलोमीटर बाहेर परत सिटीत एम टी यावं लागेल. मुद्दा नंबर तीन, गाड्या भाड्याने देणे. रिक्षा किंवा कॅब म्हणा आपण शिपनी देत असतो मित्रांनो. रिक्षाची आता शिप चालू आहे मार्केटमध्ये अडीचशे ते तीनशे रुपये आणि कॅबला चालू आहे सहाशे ते सातशे रुपये. तर आपण ह्या गाड्या आहेत ना ड्रायव्हर लोकांना देत असतो भाड्याने आणि त्यांच्याकडून आपण भाडे तर घेत असतो, पण काही वेळेस काय होतं, काय काय जे ड्रायव्हर लोक आहेत ना ते वेळेवर भाडेसुद्धा देत नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचं आपण त्यांचे डॉक्युमेंट आहेत ना काहीच घेत नाही, आधार कार्ड घेत नाही, पॅन कार्ड घेत नाही, किंवा त्याचा आपण लायसन आहे का नाही रे बाबा तुझं लायसन पण चेक करत नाही. आपण मैत्री खातीर म्हणा किंवा ओळखीच्या हिशोबाने म्हणा आपण गाडी देऊन टाकतो, पण त्या गाडीचा उपयोग ते लोक कसे करतात, दारू पिऊन गाडी चालवतात का किंवा कुठल्या गाडीमध्ये क्राईम करतात का, या गोष्टी आपण चेक करत नाही. आपल्याला फक्त आपल्या पैशाची मतलब असतो. त्यांनी शिप दिली, विषय संपला, पण तो तिकडं काय करतोय याची आपण खातेदारी करतच नाही, चौकशी सुद्धा करत नाही. त्याच्यामुळं काय होतं, गाडी आपल्या नावावर रजिस्टर असल्यामुळे ना आपण त्या गुन्ह्यामध्ये ना गुंतलो जातो मित्रांनो. त्यामुळे ना गाडी भाड्याने देणं शक्यतो जास्तीत जास्त टाळा तुम्ही. मुद्दा नंबर चार, आर टी ओ संबंधित कागदपत्रे अपूर्ण ठेवणे. ड्रायव्हर लोक आहेत ना मित्रांनो आजकाल काय करतात माहिती आहे का, सगळ्यात जास्त रिक्षावाल्यांचं प्रमाण जास्त आहे बरं का, कारण आहेत ना त्यांचे डॉक्युमेंट अपूर्णच असतात, कधी वेळेवर इन्शुरन्स भरत नाही. एक उदाहरण द्यायचं झालं तर माझ्या मित्राचा ॲक्सिडेंट झाला आता, म्हणजे गाडी रोडला उभी होती, ट्रकवाला डायरेक्ट गाडी ठोकून गेला रोडला उभी असलेल्या गाडीला, अख्ख्या चाकणासूर गाडीचा, त्याचा इन्शुरन्स नव्हता. मग काय पूर्ण टोटल लॉस, गाडी रिप्लेसमेंट पण नाही आणि गाडीची काय डेंटिंग पेंटिंग पण करता येई नाही, गाडी डायरेक्ट भांगारातच. आत्ता शिपनी गाडी चालवतोय तो, एवढी बेकार परिस्थिती आहे मित्रांनो. तर कागदपत्र आहेत ना सगळे आपले टोटल पूर्ण ठेवत जावा व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला रस्त्यावर आहे ना कधीच प्रॉब्लेम येणार नाही, पोलीस पण सतावणार नाही की बाबा तुझं टॅक्सच भरला नाही, तू तुझं फिटनेसच बाकी आहे, तुझं काहीतरीच बाकी आहे, तुझं लायसन्स एक्सपायर झालंय. या गोष्टी जर तुम्ही टाळल्या ना मित्रांनो तर तो दंड तुमचा वाचल. तो दंड वाचला तर तेच चार पैसे आपल्या लेकरा बाळांना होतील मित्रांनो. याची तुम्ही काळजी घेत जावा. आणि रिक्षावाल्यांना सर्वात महत्त्वाचं, तुम्ही ड्रेस घालत जावा मित्रांनो. ड्रेस जर घातला नाही ना, कालच मी पावती केली पाचशे रुपयाची, ड्रेस घालत जावा कंटिन्यू, कारण रस्त्यावर चेकिंग आता चालू आहे, मेन थ्री स्टारवाले साहेब फिरतात आहे, त्याच्यामुळं ड्रेस हा कंपल्सरी घाला. आणि आता मुद्दा क्रमांक पाच, शेवटचा मुद्दा, सर्वात महत्त्वाचा, प्रवाशांवर हुज्जत घालणे बंद करा. तर मित्रांनो अनेक आपले रिक्षावाले आणि कॅबवाले जे असतात थोडे गरम डोक्याचे असतात, आणि प्रवासी काय बोलला की त्याला चार शब्द बोलून मोकळे होतात. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, प्रवासी हा आपला देव आहे, त्याच्यावरच आपलं पोट आणि आपलं घरदार चालत असतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. जेवढं तुम्हाला प्रवाशाबरोबर हुज्जत घालणं टाळता येईल ना तेवढं तुम्ही टाळत जावा. एखादा प्रवासी भेटतो गरम डोक्याचा म्हणून आपण पण त्याच्यासारखंच वागायचं, मग त्याला काय अर्थ आहे मित्रांनो त्याच्यात आणि आपल्यात. त्यांनी जर चार शिव्या दिल्या ना आपल्याला, शिव्या खाऊन घ्या मित्रांनो, शिव्याने काय भोकं पडत नाही. बाबा तू मोठ्या बापाचा, तू मोठ्या बापाचा. त्याने काय होतं मित्रांनो माहिती आहे का, तुम्ही जर त्याच्यावर हुज्जत घालत बसला तर तो विषय वाढत जातो, विषय एवढा तापतो ना पार चौकीपर्यंत विषय जातो. मग त्यातनं नुकसान काय होतं, एक तर तो तुमचं भाडं पण देणार नाही, ते जे भाडं तुमचं झालं त्याच्यावर तुम्ही हुज्जत घालताय. दुसरी गोष्ट तुम्हाला चौकीला जावं लागणार आणि पोलीस तिकडे वेगळाच त्रास देतात, तर दे एवढे दे तेवढे दे, नंतर तुला सोडतो, नंतर ते बघतो, या गोष्टीला वाढत जातात. मग तो तुमचा अख्खा दिवस जातो, अख्ख्या दिवसाचा धंदा जातो, त्याचं ते भाडं जातं, परत तिथं पोलिसाला च-, चिरीमिरी द्या, तो विषय वाढतो. म्हणजे यात किती तुमचा वेळ जातो आणि पैसा जातो. त्याच्यामुळे ना जेवढं डोक्यावर बर्फ ठेवता येईल ना मित्रांनो तेवढं डोक्यावर बर्फ ठेवा, एकदम शांती क्रांती करायची. बाबा ठीक आहे, अजून कानाखाली मारायची तर कानाखाली मार, शिव्या तर खाऊन घेतल्या तुझ्या, पण असं नको करू. जेवढं प्रेमाने बोलता येईल ना मित्रांनो, जिभेवर साखर ठेवा, जेवढं प्रेमाने बोलता येईल ना प्रवाशावर तेवढं प्रेमाने बोला, अगदी मनापासून. त्याने तुम्हाला चार पैसे जास्त टीप दिली पाहिजे, एवढं गोड बोला. कारण तो प्रवासी काय आपल्या घरी येणार नाही किंवा आपला पाहुणा नाहीये, तो आपल्या गाडीत बसलाय, तासा दीड तासानं गाडीतनं उतरणारच आहे ना, मग कशाला आपण विषय वाढवायचा एवढा. तर हा व्हिडिओ ड्रायव्हर बांधवांसाठी अगदी तळमळीने बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर पुढे आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून या चुका ते टाळतील. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर इथंच तुमची रजा घेतो मित्रांनो, भेटूया आपण आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये. अलविदा, नमस्कार, बाय बाय, राम राम.